सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नगर काँग्रेस कमिटी सावनेर तर्फे बैल पोळ्याचं आयोजन. आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दरवर्षीप्रमाणे यावर्षी नगर काँग्रेस कमिटी सावनेर तर्फे सावनेर माताखेडी पोळा मैदान येथे बैल पोळ्याचं आयोजन करण्यात आले. माजी आमदार व पूर्व कॅबिनेट मंत्री सुनील केदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व सुनील केदार यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. बैल घेऊन आलेले प्रत्येक शेतकऱ्यांच्या गळ्यात दुपट्टा टाकून प्रत्येक शेतकरीच्या माजी आमदार सुनील केदार यांनी सन्मान केले व पुरस्कार देण्यात आले. माजी आमदार सुनील केदार यांनी आपल्या भाषणामध्ये सावनेर नगरवासीय यांना सांगितले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत गुलाल हा सुनील केदारचाच उधळणार आहे याची खात्री करून दिली व येणाऱ्या सर्व नागरिकांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे आयोजन सावनेर नगर काँग्रेस कमिटी अध्यक्ष पवन जयस्वाल, विजय बसवार, गोपाल घटे, सुभाष मछले, डोमा सावजी, तेजसिंग सावजी, मनोज बसवर, राजेश खंगारे आदी काँग्रेस कमिटीचे कार्यकर्त्यांनी केले. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे, सावनेर.
कशी कमी करता येईल याचे मेळावा घेतले पाहिजे. सरकारी तिजोरीतून काही दोन पैसे वाटून मेळावा घेऊन आपण आपली पाठ ठोकतो किसान ही लोकशाहीला मान्य त्या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच आज तुम्हाला आवर्जून विनंती करायला आलेलो आहे, येणाऱ्या दोन महिन्यामध्ये धगधगी राजकारण होणार आहे. त्या राजकारणामध्ये आपण सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण वनवा पेटवणार आहे. आणि मला विश्वास आहे ह्या देशातील लोकशाही आणि देशातील घटना ह्या दोनाला सांभाळण्यासाठी ह्या देशातील सर्वसामान्य माणूस जीवाचं रान करेल असा विश्वास व्यक्त करतो. या पोळ्याच्या माध्यमातून ती मारबत कालच तुम्ही हाकलली असेल, घेऊन जा रे मारबत, हे खोटं बोलणाऱ्याला घेऊन जा, या महागाला घेऊन जा, या त्रासाला घेऊन जा आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुखीचे दिवस आण अशा प्रकारची त्या गणपतीची ज्यांनी प्रार्थना करतो. पुनश्च एक चांगला कार्यक्रम सालावादाप्रमाणे आणला त्याला आभार मानतो. ज्या शेतकऱ्यांनी जीवाचं रान करून अशा याच्यामध्ये आपली चांगल्या प्रकारची आपले आपले तुम्ही तुम्ही.